सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
अहमदनगर जिल्ह्यातील नंदनवन समजल्या जाणाऱ्या मुळा धरण शंभर टक्के भरले असल्याची माहिती मुळा धरण सिंचन शाखेचे शाखा अभियंता राजेंद्र पारखे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली. धरण शंभर टक्के भरल्यामुळे मुळा धरणातून जायकवाडीच्या दिशेने विसर्ग सुरू आहे. परिचलन सूचीनुसार सोळा ते वीस सप्टेंबर या काळामध्ये धरण शंभर टक्के भरले असल्याने मुळा पाटबंधारे विभागाने धरणासाठी सव्वीस हजार दशलक्ष घनफूट पूर्ण करून घेतल्यानंतर अधिक आवकचे पाणी दरवाजांसह साडेसातशे क्युसेस उजव्या कालव्यातून साडेतीन हजार क्युसेस जायकवाडीच्या दिशेने वाहत आहे. व सन एकोणावीसशे बहात्तरपासून मुळा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पाणी जमा होण्यास प्रारंभ झाला. बावन्नपैकी पस्तीस वेळा धरण पूर्ण क्षमतेने भरले होते. गेल्या वर्षी धरण पूर्ण क्षमतेने भरल्याची ही छत्तीसवी वेळ आहे. मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता कुमारी सायली पाटील, उपअभियंता विलास पाटील, शाखा अभियंता राजेंद्र पारखे, सहाय्यक सलीम शेख यांनी धरणाच्या पाणी साठ्यावर नियंत्रण राखले. आवक व विसर्गाचा समतोल साधल्याने पुराचा धोका टाळण्यात यश आले आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी इब्राहिम शेख, राहुरी.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.